मराठी वर्षाचा प्रारंभ हा गुढी उभारून केला जातो. घराघरात गुढी उभारली जाते, परंतु त्याचं नक्की मतितार्थ काय याची आध्यात्मिक आणि वैज्ञानिक माहिती मात्र सगळ्यांना होणं खूप गरजेचं असतं. मित्र हो, तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, तसेच नवीन वर्षाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना हे वर्ष सुखाचे, आनंदाचे, आरोग्याचे आणि शांतीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता गुढी किती उंचीची असावी? उंची म्हणजे साधारणपणे तिची 6 फूट किंवा फार तर 7 ते 8 फूट उंचावरती गुढी उभी करावी. आता हे गुढीच्या पूजेमागील शास्त्र काय आहे? तर गुढी म्हणजे ब्रह्मध्वज. हा ब्रह्मध्वज म्हणजे आपले मनुष्याचेच प्रतीक असते. गुढीसाठी वापरण्यात येणारा बांबू म्हणजे काठी हे आपल्या मणक्याचे प्रतीक असते. आपल्या शरीराला ताठ उभे करण्यासाठी जसा मणकेचा गरज असते, तसंच गुढी उभारण्यासाठी बांबू महत्त्वाचा असतो. ह्यात असलेले वंशलोचन हे हाडाच्या मजबूतीसाठी अतिशय उपयुक्त असते. शरीर केवळ हाडांसह चांगले दिसत नाही, त्यावर मांस असणे खूप गरजेचे असते. तसेच बांबूलासुद्धा रेशमी वस्त्रांनी जर सजवले आणि मस्तकावर कलश ठेवला तर ते अधिक सुंदर असते आणि दिसते. गुढीपाडवा हा जो आहे ह्याच्यात वैज्ञानिकतेच्या नजरेतनं ह्याचं काय महत्त्व आहे? तर ग्रह ताऱ्यांचे जे गुरुत्वाकर्षण आणि प्रजालहरींचा अनुकूल प्रतिकूल परिणाम जो जीवसृष्टीवर होतो तोच परिणाम असतो. प्रजापतींच्या प्रकाश लहरींच्या स्पर्शाने प्रजोत्पादन क्षमता वाढते. प्रजापतीच्या लहरी चैत्रशुद्ध प्रतिपदेला सर्वाधिक प्रमाणावर धर्तीवर येतात. त्या लहरींचा स्पर्श छताखाली राहणाऱ्या लोकांना व्हावा म्हणून गुढी उभारण्याची ही पद्धत रूढ झालेली आहे. गुढीवरचा उपडा कलश डिश अँटिनाचे काम करतो. तो वातावरणात आलेल्या प्रजापती लहरींना खेचून घेतो. बृहस्पतींच्या किरणांचा स्पर्श जमिनीला होऊन शेतीची उत्पादन क्षमता वाढते, म्हणून शेतकरी या महिन्यात शेतीची नांगरणी करतात. गुढीपाडवा हा धार्मिकतेच्या नजरेतून कसा आहे? तर मराठी चंद्रवर्षाचा चैत्र हा पहिला महिना, यात पौर्णिमेच्या मागे पुढे चित्रा नक्षत्र येते आणि म्हणून हे चैत्र हे या नावा या महिन्याला पडलेले आहे. गुढीपाडवा, गौरी तृतीया, श्रीरामनवमी आणि श्री हनुमान जयंती हे उत्सव याच महिन्यात येतात. चैत्र प्रतिपदा या दिवशी <clears throat> गुढी उभारण्याची परंपरा आहे. विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते असं म्हणतात. ब्रह्मदेवाने या दिवशी सूर्योदयाच्या दिवशी विश्वनिर्मिती करून कालगणना सुरू केली आणि सत्ययुगाचा प्रारंभ झाला.
विजयाचे व आनंदाचे प्रतीक, नवीन मराठी वर्षाची सुरुवात म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. आता गुढीपाडवा हा सण साजरा करत असताना ह्याला आपण साखरेचा हार घालतो, कडुनिंबाची पानं घालतो आणि ह्या दोन विरोधी गोष्टी एकत्र आणत असतो. म्हणजेच काय, तर कितीही विरोधी गोष्टी एकत्र असल्या तरी त्या आल्यानंतर, एकत्र आल्यानंतर त्यांनी समतोल साधणं आणि एकत्र राहणं हे या गोष्टीचं प्रतीक आहे. ह्या दिवशी खास करून कडुनिंबाची जी चटणी असते ती खूप महत्त्वाची आहे. ही चटणी सर्दीचा आणि कृमीचा त्रास ज्यांना होतो त्यासाठी फार उपयुक्त असते. त्याचप्रमाणे कडुनिंब हा खूप मुळतः थंड असल्यामुळे त्याचा उपयोग उन्हाळ्यात जास्त करून केला जातो आणि म्हणूनच गुढीपाडव्याला आपण ही डहाळी वापरतो, ही त्याला लावत असतो. त्याचप्रमाणे हीच डहाळी दाराच्या बाहेरही तोरणासकट लावतो, कारण आपल्या घरामध्ये बाहेरून सगळी शांतता आणि थंडपणा आपल्या घरामध्ये यावा, तो राहावा, टिकावा म्हणून ह्या चटणीचं खूप महत्त्व आहे. कडुनिंब वृक्ष आणि अनुष्ण असतो, पण ह्या कृतीत वापरल्यामुळे तो त्याचा जो दोष आहे तो नष्ट होते आणि प्रकृतीच्या म्हणजे ज्यांना कुठलीही प्रकृती असलेल्या व्यक्तीला ही चटणी खाणं खूप उत्तम असतं. साधारणपणे मुलं वर्षाची झाली की त्यांना ह्या चटणीची सवय लावायची, म्हणजे कडू रसाबद्दल त्यांना तिटकारा येत नाही. कडुनिंबाची शक्यतो कोवळी पानं असावीत, ताजी पानं असावीत, पण तशी जर नाही मिळाली तर मात्र नरम आणि ताजी पानं जेवढी शक्य होतील तेवढी घ्यावीत. मधुमेहांच्या रोग्यांकरता ही पानं आणि ही चटणी फार उपयोगाची आहे. गुढीपाडव्याला खास करून ह्या कडुनिंबाची जी चटणी असते हीच खूप महत्त्वाची असते. आता ही चटणी बनवतात कशी हे अगदी थोडक्यात मी इथं सांगणार आहे. म्हणजे पानं घ्यायची, त्याच्यात एक छोटा कप कोथिंबीर, कढीपत्ता, चिंचेचा कोळ, लिंबाचा रस, भाजलेला ओवा, हे दोन्ही गोष्टी 2 चमचे, काळी मिरी 1 चमचा, काळे मीठ 1 चमचा आणि चवीनुसार तुम्हाला हवं तसं हिंग, गूळ, जिरेपूड असं घालायचं. सगळ्यात पहिल्यांदा ही पानं धुवून घ्यायची, त्यानंतर तोडून ती मिक्सरमध्ये घालून हळूहळू फिरवून जसं गरज पडेल त्याप्रमाणे पाणी घालायचं. शक्यतो पाणी टाळावं आणि अर्धवट वाटल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आणि मग पुन्हा एकदा फिरवायचं. साधारणपणे पाव चमचा चटणी रोज जर तुम्ही जेवणाच्या अगोदर पाण्याबरोबर गिळून खाल्ली तर ती अत्यंत आरोग्यदायी आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि आवर्जून कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला आणखीनही माहिती हवी असेल तर मी नक्की कळवेन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सगळ्यांना ही माहिती सगळ्यांपर्यंत जाऊ देत. त्याचप्रमाणे नवीन असाल या चॅनलवर तर तुम्ही सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ हा नवीन माहितीसह प्राप्त होईल. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.